बुधवारपेठ सरपंचपदी जनसुराज्यच्या सौ.अनुजा लोहार बिनविरोध निवड. बुधवारपेठ तालुका पन्हाळा येथील ग्रुप ग्रामपंचायत सरपंचपदी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या सौ.अनुजा सुधीर लोहार यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी JR Gonsalves यांनी निवडणूक प्रक्रिया राबवून बिनविरोध निवड जाहीर केली.
येथील ग्रामपंचायतीवर कोरे गटाचे वर्चस्व, सर्वांना संधी फॉर्म्युला रोटेशन पद्धतीने सौ.अनुजा लोहार यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. 2021ला पार पडलेल्या निवडणुकीत सुरुवातीला 2.5 वर्षासाठी प्रतिभा पाटील यांना, तर दुसऱ्यांदा 1.25 वर्षासाठी पुष्पा कदम, तर तिसऱ्यांदा 1.25 वर्षासाठी सौ.अनुजा लोहार यांना सरपंच पदाचा मान मिळाला. निवडीनंतर ग्रामविकास अधिकारी अमर धुमाळे यांनी नवनिर्वाचित सरपंच सौ.अनुजा लोहार यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना सरपंच सौ.अनुजा लोहार यांनी सर्वांना विश्वासात घेऊन गावच्या विकासाला गती देऊ अशी ग्वाही दिली. निवड सभेला मावळचे सरपंच पुष्पा कदम, माजी सरपंच प्रतिभा पाटील, उपसरपंच शरद मिरजे, सदस्य मीना सोरटे, जमीर अत्तार, जितेंद्र चव्हाण उपस्थित होते. यावेळी अभयसिंह पाटील यांनी बोलताना आमदार कोरे यांच्या नेतृत्वाखाली गट तट विसरून गाव एकत्रित ग्रामपंचायतीला कारभार चांगली वाटचाल सुरू आहे. नवनिर्वाचित सरपंच सौ.अनुजा लोहार यांनी नवनवीन उपक्रम राबवावेत, आम्हाला सर्वांचे सहकार्य राहील असं म्हणाले. आभार सुभाष कापसे यांनी मानलं. यावेळी बांधारीचे नेते विश्वास पाटील भाऊ यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सरपंच निवडीप्रसंगी समर्थकांनी फटाके उडवून गुलालाची उधळण करत गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी अमर धुमाळे, विश्वास पाटील भाऊ, अभयसिंह पाटील, सुभाष कापसे, रोहित पाटील, विलास कदम, पोलीस पाटील किरण बुचडे, बळीराम कदम, नामदेव लोहार, निखिल पोवार, दत्ता कापसे, विनोद कबाडे, ग्रामपंचायत कर्मचारी सचिन सुतार आणि नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.